तुम्हाला 8 लाख प्लॅन दिसतोय त्यांचा असं तुम्ही म्हणताय, ते असून तुम्ही जाणार का?
आता मी सांगितलं ना, आम्ही आता मिटिंगला त्या ठिकाणी जाणार नाही. इथं पोलीस देखील बसून आहेत. आता इथून त्यांना सगळे इन्स्ट्रक्शन आले आहेत. आमच्याकडे देखील जसे त्यांना वाटतं की पोलीस हे काय फक्त तुमच्या याच्याप्रमाणे, त्यातली काही लोक देखील आम्हाला त्यांना वाटतं ना हे खऱ्या करता लढतात. त्यांनी आम्हाला सांगितलं ना का अशा अशा प्रकारे तुम्ही जर इथून त्या ठिकाणी निघलात तर तुमच्यावरती गुन्हे दाखल करून तुम्हाला जेलमध्ये त्या ठिकाणी आत टाकण्याचं या ठिकाणी हे करू नये. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती का माझं देखील म्हणणं आहे का मी तिथं बोलणार, अजून काही सभासद त्या ठिकाणी बोलणार, तर त्याच्यामुळं आपल्यामुळं गोरगरिबाला त्रास होऊ नये, जेलची हवा खायला होऊ नये. कारण तुम्हाला मी एवढं त्यानिमित्त सांगतो की आगामी काळात होणाऱ्या निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांना फक्त देवदत्त निकम हा संपवायचा आहे आणि मला जेलमध्ये टाकल्यानंतर यांना सगळं रान त्या ठिकाणी मोकळं होणार आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो या पुढच्या काळामध्ये देखील कुठलं इतक्या खालच्या स्तराला हे राजकारण जाणार आहे का हे काही करून मला फक्त बदनाम करायचं षडयंत्र. त्यामुळे गेले 34 वर्ष मी त्यांच्यासोबत होतो, तोपर्यंत माझा सगळा इतिहास त्यांना माहिती, त्यांचा देखील मला सगळा त्या ठिकाणी माहीत आहे. तरी पण मधल्या काळामध्ये देखील एका खोट्या केसमध्ये मला जेलमध्ये टाकण्याकरता यांनी पोलीस यंत्रणा एवढा दबाव आणला होता, पण सगळं काय त्याच्यामध्ये त्यांनी तपासलं, त्याच्यात कुठल्या प्रकारे निष्पन्न झालं नाही, म्हणून मी त्या ठिकाणी वाचलो. नाही तर यांच्या डोक्यात मला फक्त जेलमध्ये टाकायचा, जसं संजय राऊतांना टाकलं, अनिल देशमुखांना त्या ठिकाणी टाकलं, तशा प्रकारे देवदत्त निकम हात बंद करून टाकायचा, परत बाहेर आलाच नाही पाहिजे. मी मगाशी जे सांगितलं की जे गुंड ज्यांच्यावर तडीपारीचे गुन्हे म्हणजे फाईल रेडी आहेत ते यांच्यासोबत गाडीत त्या ठिकाणी बसतात. परवाच्या सभेत तेच गोंधळ होते. पोलीस स्टेशनला जे फरार आहेत त्यांची मी यादी पारगाव पोलीस स्टेशनला दिले आहेत. हे आरोपी यांच्या गाडीत आणि राजरोज सत्कार करतात, मंत्र्यांसोबत फिरवतात, यांचा बंदोबस्त झाला पाहिजे.
यांना पोचतोय कोण?
तुम्ही म्हणताय
गुंडांना कोण पोचतोय?
आता मी जे सांगितलं की हे जे काही सगळं चाललेलं आहे ते माननीय सहकार मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या संस्था चालू आहेत आणि हे सगळं त्यांना सगळं माहीत आहे. आणि मेन टोळीचं त्याच्या मागे जे मेन ब्रेन आहे ते देवेंद्र शाह. आणि तुम्हाला मी 100% सांगतो की उद्या माझ्या किंवा माझ्या जेवढे सहकारी आहेत यांच्या जीवितात काय धोका जर झाला तर ही जेवढी मी नावं त्या ठिकाणी घेतली आहेत ही सगळी त्याला आपण समजावं. परंतु आम्ही आता जीवावर उदार झालेला असेल, काय व्हायचं असेल ते होईल. आता
कालच्या मीटिंगमध्ये जे मानसिंग पाचुंदकर आहे तुमच्या अंगावर धावून येत होते, शिवीगाळ करत होते, मोठ्या प्रमाणात राडा घातला, कारण काय?
मानसिंग पाचुंदकर हे सराईत गुंड आहे. माझी बॅग आणा बरं, तुम्हाला मी एक नोटीस दाखवतो. आता त्याचे डिटेल्स ते याचे की 2008 सालामध्ये यांची फाईल तडीपारीची ज्यावेळी रेडी झाली होती, ते माझी छोटी बॅग आण, ते तुम्हाला मी दाखवतो ती नोटीस, आणि मग त्याच्यावर तुम्ही सगळा निष्कर्ष त्याच्या ठिकाणी काय तुम्ही कारखान्याचे सभासद आहात. आज जेवढं तुम्ही आता लावलंय का सभासदाला, परवा कारखान्यावर काय झालं होतं असं का तिथं का तुम्ही मग सभासद सोडून इतर गुंडांना त्या ठिकाणी आणलं, ठेकेदार आणले, लाभार्थी सगळे, मलिदा गँग आणली, जे निलेश थोरात ते स्वतः असतील, भागीदारीच असतील, लाभार्थी आहेत, मला त्या ठिकाणी स्टेजवरती अडवतात आणि सांगतात तुम्ही वर येऊ नका, नाही तर तुम्हाला याव करून त्याव करून. तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये बघा शिव्या देत आहेत त्या ठिकाणी, मानसिक पाचुंदकरच्या हातात माईक. अरे काय समज, तुमच्या पक्षाचा अध्यक्ष आहे तो, हा तो धमक्या देतोय, तिथं खाली उतरून अंगावर धावून येतोय. आणि सहकार मंत्री स्टेजवरती असताना माझी तुम्ही गृहमंत्री आहात, ज्येष्ठ नेते आहात, आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतो, म्हणजे असं त्यांच्याकडून अपेक्षित त्या ठिकाणी. तुम्ही काय आम्हाला संपवायला निघालात का? सांगून टाका ना. आणि आम्हाला माहिती आहे का आमचा आता ह्या निवडणुकीपूर्व काही ना काहीतरी गेम होणार आहेत, पण आम्ही आता घाबरणार नाही. ही नोटीस आहे, तुम्ही काढा सगळे, याचा फोटो शूट करा. बिगर पुराव्याचं मी अजिबात बोलत नाही.
काय नोटीस मध्ये काय?
नोटीसमध्ये इसम नामे मानसिंग नाना व पाचून राहणार रांजणगाव गणपती यांना ती नोटीस आहे. उपविभागीय दंडाधिकारी मावळ उपविभाग यांच्याकडील फौजदारी 9 अमुक मुंबई पोलीस नियम 1951 कलम 56 ब प्रमाणे कारवाई. ज्या अर्थी आपले विरोधी तडीपार प्रस्तावास मुंबई पोलीस अधिनियम 1951 कलम 56 ब प्रमाणे प्राथमिक चौकशी कामी मला उपविभागीय दंडाधिकारी मावळ विभाग यांच्याकडून आदेश क्रमांक अमुक अमुक अन्वये प्राधिकृत करण्यात आलेले आहे. पुणे जिल्ह्याच्या बाहेर 2 वर्षाच्या कालावधीकरता तडीपार करण्याबाबत विचारपूस चालू आहे. आणि हा माणूस आम्हाला दम देतोय, लोकांना तिथं मारण्याच्या धमक्या देतोय आणि यांच्या पार्टीचा तो अध्यक्ष आहे. आम्हाला न्याय मिळेल का नाही मिळेल, पण आता मी सांगितले तुम्हाला काय असेल तर. पण
कोणत्या प्रकारचे गुन्हे ते?
आता हे बघा, आता हे याच्यात सगळे मी तुम्हाला हे दाखवले, याची एक प्रिंट काढा, मी पण सगळं काढायला दिलेलं आहे. पुण्याच्या कोर्टात किती आहेत, शिरूरच्या कोर्टात किती आहेत, आजने कुठं कुठे कलम, त्याच्यात गुन्हा रजिस्टर नंबर सगळं लिहिलेलं आहे त्याच्यात.
एवढं तुमच्या अंगावर धावून यायचं, मारायचा प्रयत्न करायचं कारण काय असं?
याला एकमेव की मी परवा आपल्याला सांगितलं की ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना जो अपेक्षित बाजारभाव मिळणं गरजेचं आहे, मी सांगितलं की किमान 3325 रुपये हा बाजारभाव किमान बसतोय. म्हणजे मी तुम्हाला व्हॅल्युएशन सांगितली, ते व्हॅल्युएशन आपण अधिक जर इतर कारखान्याप्रमाणे जर आपण धरली तर त्याच्यामध्ये अजून प्रति टन 150 रुपये टनापर्यंत तिथंच वाढतो. दुसऱ्या बाजूला जे उत्पन्न अपेक्षित होतं 20 प्रकल्प 29 मेगावॅटचा, त्याच्यामध्ये जवळपास 2.25 करोड युनिट वीज एक्सपोर्ट कमी झाली, म्हणजे त्याचं झालेलं नुकसान हे 12 कोटीपेक्षा अधिकच आहे. जो ऊस कारखान्याच्या पासून 25 किलोमीटरच्या आतमधला आहे तिथं टोळ्या न देता यांनी टोळ्या 50 किलोमीटरच्या बाहेर तिथं टाकल्या आणि 1.5 लाखापेक्षा अधिकचा टन ऊस तिकडून आणला. याच्यामुळं प्रति टन वाहतूक खर्च हा 100 रुपयापेक्षा अधिकचा वाढला. मग विजेमधले 100 अधिक हे 100 त्याच्यामध्ये म्हणजे 200 रुपये, तर हे देखील अजून 50 एक त्याच्यामध्ये वाढले असते. म्हणजे एकूण जर वाढ जी आहे, मी हिशोब मांडला असता की प्रति टन अजून 200 रुपयाच्या दरम्यान ते सगळं गेलं होतं. हे हिशोब मला बारकाईने त्या ठिकाणी, कारण मी 10 वर्ष तीस आपल्याला मिळून जे झाले ते माझ्याच काळामध्ये सभासद झाले लोक.
बाकीचे का नाही झाले?
कुठले?
बाकीचे 40 गावाचे जे 39.
आपण कारखाना कार्यक्षेत्र वाढीचा प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये दाखल केला, आपल्याबरोबर संत तुकारामनी दाखल केला. विघ्नहर कारखान्याचं जे त्यांनी सांगितलं की कोर्ट केस चालू आहे, हे करू, त्यांनी जी हरकत घेतली जुन्नर तालुक्यातल्या, शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सभासद करण्याच्या बाबत.